दशानन म्हणजे रावण. रावणाला दहा डोके कशी याबाबत अद्यापही बऱ्याच जणांना माहिती नाही. आज आपण या गोष्टीतून माहिती जाणून घेऊया. ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी रावणाने अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली, परंतु तरीही ब्रह्मदेव प्रसन्न होण्याचे नाव घेईनात. म्हणून त्याने एके दिवशी आपले मस्तक कापण्याचा निर्णय घेतला. जेव्हा त्याने त्याचे डोके कापले तेव्हा ते पुन्हा वाढले. जोपर्यंत ब्रह्मदेव प्रसन्न होत नाही तोपर्यंत तो आपले मस्तक कापतच राहिला. रावणाच्या भक्तीमुळे ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाने रावणाला दहा डोके असतील असा आशीर्वाद दिला आणि रावण सर्वात महान आणि शक्तिशाली राजा बनला. रावणाची दहा डोके ही सहा शस्त्रे आहेत आणि चार डोके म्हणजे वेदांचे प्रतीक आहेत, ज्यामध्ये त्याचे प्रभुत्व मिळवले होते. अशा छान छान सुंदर सुंदर गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. Thank you.